आणि असं असताना सुद्धा गडचिरोली जिल्ह्यातला आरोग्य व्यवस्थापन प्रशासन हा झोपा काढण्याचं काम करत आहे. कारण गेली चार दिवसामध्ये जवळपास आठ ते दहा रुग्ण या मलेरियाच्या आजाराने या ठिकाणी दगावले आहेत. दरवर्षी या गडचिरोली जिल्ह्यामध्ये मलेरियाच्या आजारानं हजारो रुग्ण या ठिकाणी दगावतात आणि असं असताना सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री स्वतः या जिल्ह्याचे पालकमंत्री असताना सुद्धा या जिल्ह्याच्या आरोग्य व्यवस्थेमध्ये कुठेही सुधारणा झाली नाही. दिवसेंदिवस आरोग्य व्यवस्था ही ढासळत चाललेली आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये कोरोनाच्या काळामध्ये जे आरोग्यासाठी ऑक्सिजन प्लांट उपलब्ध करून दिले होते ते सुद्धा गेली दोन वर्ष धूळ खात आहेत, परंतु त्या ऑक्सिजन प्लांटला त्या ठिकाणी या प्रशासनाने लावलं नाही, लोकांच्या आरोग्य सेवेसाठी त्या ठिकाणी ते चालू केले नाही. आणि असं असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि मोठ्या मोठ्या घोषणा हे करत असतात मुंबईला बसून, आणि परिस्थिती जर बघितली तर ही गडचिरोली जिल्ह्याची फार बिकट आहे. रुग्ण वाढत चाललेले आहेत आणि जिल्हा प्रशासन हा कुठेही त्या ठिकाणी औषध साठा असेल, डॉक्टरांचे त्या ठिकाणी वैद्यकीय पथक असेल, हे त्या ठिकाणी पोहोचवले नाही. आणि हे असताना सुद्धा प्रशासनाचे जे प्रमुख अधिकारी आहेत ते सांगत असतात की जिल्ह्यामध्ये एकदम चांगली परिस्थिती आहे, लोकप्रतिनिधी जे पालकमंत्री आहेत ते आमच्याकडे लक्ष देऊन आहेत आणि ते याच्यामध्ये सुधारणा करणार आहेत, परंतु आम्हाला कुठेही सुधारणा होताना दिसत नाही. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं की टाटं आणि थाळ्या वाजवल्या तर कोरोना आजार बरा होईल जाईल, म्हणून आम्ही त्या देशांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची ती आठवण या राज्य शासनाला करून देत आहोत की जर आम्ही टाळ्या ठाळ्या वाजवल्या तर मलेरिया सुद्धा आमच्या जिल्ह्यातला जाईल आणि इथले नागरिक हे सुखरूप राहतील. म्हणून अशा पद्धतीचा आंदोलन आज आम्ही गडचिरोली जिल्हा congress कमिटीतर्फे जिल्हा प्रशासनावरती करत आहोत आणि नारा देत आहोत, go malaria go, go malaria go. धन्यवाद.